मित्रांनो, टाकी एक घासायची आहे, पण घासायला माणसं बघा चार चार जण. टाकी
नीम का पत्ता बोलते हैं, नीम का, हाँ कड़ू नीम, हाँ कड़ू नीम का पत्ता रहता है ना, वो जो उसमें पानी में डालना है, उबाल के फिर उससे नहाना है, फिर स्किन का प्रॉब्लम चला जाता है.
कडू नीम.
हा ट्राय इसमें किया है.
ऐसे तो मैंने कभी नहीं किया है, इस मैंने इसमें ट्राई किया है क्योंकि।
<laughs> हे नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कशा आहेत? मजेत आहात ना? तर मी सनी शिगवण तुमचं एकदा पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मी खेडमध्ये, म्हणजे वहिनीच्या घरी, म्हणजे रोहितच्या घरी आहे. रोहित राहुल वहिनीच्या घरी आहे. तर रात्र इथंच काढले, कारण पुढे जायला काही नव्हतं. तर रात्र इथंच थांबले. तर आता मॉर्निंगचे वाजले आहेत साडेसात. तर साडेसात वाजले, तर आता सर्वजण फ्रेश झाले आहेत. तर आता निघणार आहोत पन्हाळे काजी मामाच्या गावी जायला. तर बघूया, इथून एस टीने जायचं आहे, दोन एस ट्या बदलायच्या आहेत. इथून जायचं वाकोली, वाकोलीतून जायचं आपल्याला दुसरी गाडी एस टी पकडून बनेवाडी, बनेवाडी किंवा गंगावाडी, कुठे थांबेल तिथं बघूया. ड्रायव्हरला रिक्वेस्ट करू बनेवाडी गंगावाडीमध्ये थांबवायला, थांबली तर ठीक, नाही तर बनेवाडी उतरायचं. तर मोस्ट ऑफ बनेवाडी हा जुना स्टॉप आहे. तर निघायचं आता थोड्या वेळात. तिकडे गेलेत पाणी बघायला, पाणी आलं आहे, हे बघा पाणी भरत आहे, हे बघा, हे बघा, हे क्रांती आणि हा रोहित.
बारशाच्याच दिवशी आले, आदल्या दिवशी. हा, बारशाच्या आले. मम्मी बोलते तुझ्या बा बाबूच्या बारशाला पाहुणे आले.
कुठं आलेली?
मी काय इथं राहत होती.
ते घराच्या आजूबाजूचा परिसर, हे बघा, हे घर त्याचं रोहितचं.
गटारच बंद केली काही गटर होती पाहिजे. गटर कुठं आहे?
हम्म.
आणि हा मेन हायवे खेड दापोली या साईडून जातो, left to right, Khed Dapoli main highway. आणि आतला रस्ता. तर काल्या उठलाय, हा बघा. ब्रश केलास काय का? आणि काय खाल्लंस? ओके, हे बघा उठले, निघायची तयारी चालू आहे पण.
हा बघा हालत डुलत येतोय. काय रे, वजन आहे की काय?
डावा हात माझा क्रॅक आहे ना, उजव्या हाताने उचलता येत नाही.
हल्दी नाचत होता, क्रॅक झालाय.
बॅगा एक तर कमी आहे.
चला मग येतो.
या या चल. ए आईला बाय कर.
तर मित्रांनो निघालो आहे. हे बघा बोचकी घेतले पुन्हा.
आई ते पाहिजे पहिला तू आता उचल.
काय झालं, काय पडला?
बाबूशीच बोलते.
तर चला निघालो आहे आता इथून. एस टी, एस टीवर वापस एस टी. बापरे, दोन एस टी.
मला चड्डी ब्लॉक टाकू नका, मी रात्री चांगले कपडे घालून येते.
आता असं काय आवक हे काय व्हिडिओ टाकणारच आहे मी.
येणारच आहे ती व्हिडिओ.
हा बघा काय बोलता, मला चड्डीवर टाकू नका, मुलगी येणार नाही मला सांगून.
मी रात्री कपडे घेऊन चांगले कपडे घालून येते.
म्हणून लग्न करायचं आहे, कोण पोरगी असेल तर सांगा हो.
<laughs> तर मित्रांनो बस स्टॉपला आलो आहे.
कमेंट मध्ये कमेंट.
समोरच आहे योगिता डेंटल कॉलेज आणि हा आहे खेड दापोली मेन हायवे आणि हा आहे bus stop S T stand. चला एस टीची वाट बघतो आता. तर फ्रेंड्स एस टी भेटली आहे. तर मित्रांनो एस टी भेटली आहे. खेडवाना आता वाकवली जाणार आहे. तर एस टी भेटली आहे, एकदम शेवटची सीट आहे. पुढे आहे तसे खाली काय काय पण सिंगल सिंगल आहे. ते पुढे पुढे बसले आणि आता आला आहे दुसरी.
तिकडे थांबायला पाहिजे होता शिकवा आपल्याला.
कुठे?
साहेब आलेले आहे मुंबईकर.
आई शपथ रे, मी विचार केला माझा then तुझ्याकडे.
द्या डोक्यावर द्या, डोक्यावर द्या बाबूच्या.
मित्रांनो मुंबई किती वाजता निघाला?
चार
चारला.
डोळे लाल झाले.
<laughs> डोले बघ.
बरोबर माझं.
हम्म. मित्रांनो पुन्हा एकदा शेवटची सीट भेटली आहे. मागाशी पण आणि आता पण पुढे पण सीट भरले आहेत. तर मला पाहिजे असं विंडो सीट, म्हणून मी विंडो सीटला शेवटची सीट काढून इथं बसतोय. गाडी खूप आदतले. हे बघा उडते उडतोय.
तर मित्रांनो रिसॉर्ट आमच्या गावचा.
नाही चढणार नाही
मामा सावकाश नाही.
चढेल काय? तिला पकडा तुम्ही, तुम्ही पकडा तिला.
तर मित्रांनो पोहोचलो आहे वाडीमध्ये, गंगावाडीत. एस टीने उतरलो आहे. हे बघा पोहोचलो आहे घरी. हे बघा घरी पोहोचलो आहे.
मित्रांनो, तुम्ही मला ओळखतच असाल, मी सार्थक, आम्हीच आहे तो. हा आता भाऊ इकडे पोहोचलेला आहे आणि हा आमचा घर.
हा हा मोठा आहे माझ्यापेक्षा, मी छोटा आहे बघा.
हा ये छोटा भाई है, मैं बड़ा भाई हूँ.
आणि हा
तो
हा आमच्यापेक्षा छोटा आहे. ए माकड इकडे ये, उड्या मारते माकडा आहे. तर इथं कलर काम चालू आहे.
डिलीट मार.
नाही डिलेट बिलेट आमच्याकडे होत नाही.
ए ह्याच्यावर नको ना, ह्या पाय
डायरेक्ट व्हिडिओ अपलोड.
हा आणि इकडे काय चालू आहे?
हे इकडे दोन जोडी.
एकच होती काय हाय अजून.
हार विणतायत आणि एक आलस देत आहे. <laughs> एक आलस देत आहे, एक हार विणतोय.
इकडे काय चालू आहे दोन छोटींचा? ए ए इकडे बघा.
तुम्हाला पण जायचं आहे? तुम्ही पण सांगवाय जाताय? कंदू दिसतंय.
नाही
हे समीरदाची समीरदाची ए ए
त्रिशा.
नाव त्रिशान माऊ.
थांब ना. ए माऊ समीर समीर दा कुठे आहे?
काजूची पण आहे. तोंडावर न उड.
चला हे बघा मित्रांनो, टाकी एक घासायची आहे, पण घासायला माणसं बघा चार चार जण. टाकी एक, माणसं घासायला चार. एकाचं झालंय, आता तिघ जण धुसतायत. नाही हा पण आउट झाला वाटतं. <laughs> दोघ जण आहेत. आता होईल लगेच घासून.
झाली कुठं झाले
झाली झाली झाले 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 टाकी घासून झाले. ही बघा घुसली बघा आतमध्ये.
क्रांती तो दे काय.
तसे गेले. चला ह्यांना टाकी घासू दे, आपण जाऊया घरी. तर मित्रांनो एवढं काही गरम होत नाही आहे, म्हणजे हवा सुटले, ऊन तर आहेच, नाही असं नाही, पण हवा सुटले एवढं काय गरम नाही होत आहे. हवा सुटले त्यामुळे थंडावा आहे. तर आज आहे आमच्याकडे महाप्रसाद संध्याकाळचा, इव्हिनिंगचा आहे, सॉरी रात्रीचा आहे, संध्याकाळचा पण रात्रीचा महाप्रसाद आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. हे बघा हे सामान आणून ठेवलं आहे.
आणि आता वाजलेत सव्वा बारा. फक्त असेच बायका आल्यात, म्हणजे दोघीजणी आल्यात, आई आहेत, आई बसले ते. आणि इकडे चालू आहे लसूण आणि वाटाण्याचं. आणि हा इकडे धावतो इकडे तिकडे, आणि तिकडे बाबा सुरीला धार देत आहेत. चांगली काढ. तर सागून झालं आहे, आता रांगोळी काढण्याचं काम चालू आहे. अलका मावशी रांगोळी काढते आणि खाली मंदिरात भजन चालू आलं आहे. तर आता भजनाला जाऊया आपण. चल.
अरे
तुझ्यासाठी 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 मुलीच नव्हते रे काना माझ्या मना, मुलीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा माझा.
तर मित्रांनो, आयुर्वेदिक डॉक्टर आलाय आमच्या इथे, औषध सांगतोय.
<laughs> आहे नाही. हा, कशा होते स्किन वरती ना, स्किन वरती आपल्याला जे आपला नीमचं झाड असतं, नीम म्हणजे काय म्हणतो त्याला आपण?
हा स्क्रीनवरती औषध सांगतोय. <laughs> म्हणजे काय होत,
कडू
अरे अरे कोणतं झाड असतं निंबाचं?
इथूनच सुरुवात आहे.
अरे निंबाचं झाड असतं ना रे,
लिंबूचा की निंबाचा?
निंबा नीम का पत्ता बोलते हैं, नीम का, हाँ कड़ू नीम, हाँ कड़ू नीम का पत्ता रहता है ना, वो जो उसमें पानी में डालना है, उबाल के फिर उससे नहाना है, फिर स्किन का प्रॉब्लम चला जाता है.
क- कडू नीम, कडू नीम.
हा ट्राय इसने किया है.
ऐसे तो मैंने कितने किया है, इस मैंने इसमें ट्राई किया आता था, तो उसके बाद फिर मैंने सब चौदह पंद्रह हज़ार मेरा गया है स्किन के लिए, ट्रीटमेंट के लिए. उसके बाद फिर मैंने बोला अभी नहीं यार, मैं खुद ही डॉक्टर बन जाता हूँ.
मतलब ट्रीटमेंट नहीं करना है, नीम का
ट्रीटमेंट नहीं कर, हाँ
चला
पत्ता लेके उससे
अपना ओरिजिनल ओरिजिनल से करना है, हाँ ओरिजिनल साबुन से नहीं नहाना है, ओरिजिनल पत्ता नाही, ओरिजिनल पत्ता से नहाना है.
ए ए काय माहिती कोकणात भैया कुठून आला काय माहिती.
काय माहिती आहे कडू निंबाचं माहिती आहे, त्यात काय असतंय
हा
काय असतंय?
ते अं, काय माहिती आहे ओरिजिनल ओरिजिनल.
ए चल जेवायला. तर मित्रांनो, भजन वगैरे झालं आहे, पोथी पण वाचून झाली आहे, तर भजन देखील झालं आहे. तर आत्ता चाललो आहे दुपारच्या भोजनाला. तर हे भोजन आहे तेलवाडीत, तर तिकडे चाललो आहे. माझ्यासोबत आहे तेजस. तर चालत चाललो आहे, विदाऊट चप्पल आहे. चला, मुलं गेलेत पुढं बाकीची, तर आम्ही पाठीमागे होतो, थोडं पाणी पिवत होतो, तहान लागली म्हणून. चला चाललो आहे जेवण.
खाली चाललोय ना आपण?
हो हा ती आहे पुढे आणि विन्या पण आहे. विन्या बोलतो, विनेश, विन्या मामा आहे माझा. <laughs> तर तोही एक पुढे आहेत. हो हे तर सगळे माझे मामाच आहेत, <laughs> जेवढे आहेत तेवढे. फणस बघा.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे. कोबी भात डाळ आणि काळ्या वाटाण्याची भाजी, वापस सोबतीला खीर पण होती. तर मस्त होतं जेवण, एक नंबर होतं, पोटभर जेवण झालं, सर्व जणांचं झालं जेवण. तर तेजा आणि मी थोडं निघालो नदीच्या साईडला, बाकीचे गेले मंदिरात, आम्ही दोघं चाललो नदीच्या साईडला. नाही पाय भाजत का?
रस्ता रस्ता गरमी असते
पाय नाही भाजत आहेत. तर पाय नाही भाजत आहेत, सुरुवातीला नाही भाजले पण आता भाजायला लागलेत.
पाय.
<laughs> तर नदी बघायला आलो आहे, बघूया. आणि हे जे उजव्या हाताला दिसतंय इकडे नाही, तो निल्या ह्याच्यात दाखवतो, थांबा जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. आमचं जुनं दुकान धाव
भाऊ गरम आहे ना लय?
हो मा. ते हे जे निलं दिसतंय आकाशी हे घर, ते आमचं मोठं दुकान जुनं, खोका बोलतात त्याला आम्ही. तर ही आहे नदी,
अंडा शिजून येईल एवढा गरम.
ही बघा, ही बोट पण आहे, कधी कधी बोटिंग करतात इथे. ही बोट आहे ठेवले,
भाऊ बसचे टायर नाही गरम होत,
बच्चे टायर होतात ना का,
ते आग नाही पकडत.
त्यांना हे पण असतं, कूलिंग पण असतं, होतात ते कूल. तर पूर्ण शांतता आहे गावात. हे बघा,
ह्या नदीत मगर आहे बोलतात.
हा त्या वरच्या बाजूला आहे. तर पूर्ण शांतता आहे. ही बघा, तर हे दुकान आहे, मॉर्निंगला फक्त उघडतं, माणसं नसल्यामुळे एवढं नाही उघडत, मॉर्निंगला फक्त. तर जाऊया, चला मग,
हा परत आवाज आहे
चला मग निघतो वापस, पाय भाजायच्यात, वापस पाय भाजणार आहेत आमचे.
कारण की गरम आहे.
तर आम्ही निघतो आता पुन्हा मंदिराकडे. आधी आधी घरात जाऊया, बघूया काय आहे जेवणाची, कारण संध्याकाळी जेवण आहे आमच्याकडे, तर काय त्याची कंडिशन ते बघूया, मग त्याच्यानंतर मंदिरात येऊ. काय बोलतो त्याच्या, चालतंय ना?
हा
पहिला घरी जाऊया, हां घरी बघूया काय काय, मग वापस मंदिरात येऊया आणि बघूया काय कसं काय आता.
हा
मग थोडा आराम घेईल.
टाइम लॅप्स चालू कर ना.
नाही कशाला, आ भाजला, चला नागल नागल आले. हे बघा नागलाची माळा,
भाऊ सवय झाली तर पाय कडक होतील,
मा एक नंबर होतील.
दिसतील पाय पण होईल पाय.
तर मित्रांनो बिना चपलाचा आणि चढ आहे, जाताना मस्त मजा वाटली, येताना जमायला होत आहे. तर चढ आहे, जेवलं आहे ना आणि लगेच चालायचं म्हणजे थोडं दम लागतं. तर पोचलो आहे वाडीत, तेलवाड तेलवाडीमध्ये जेवण होतं.
अर्धा रस्ता पार झालाय,
हां, अर्धा असा क्रॉस झाला आहे, कंप्लीट केला आहे.
आता फिफ्टी पर्सेंट बाकी.
हो
पण घरा घरापर्यंत मग पकडायला गेलं असतं वीस पर्सेंट,
<laughs>
वीस तीस पर्सेंट.
नाही झालं झालं आहे, पन्नास टक्के झालं आहे, आता आलं आहे. तर फायनली घरी आलो मित्रांनो, दमलो आहे खूप. हा बघा घाम सुटला, खूप ऊन आहे, हवा थांबली आता. तर हा बघा गावी आला आणि मोबाईल बघतोय अजून.
काय तुम्ही गेलात, मी इकडे घरीच जेवलो आरामात.
हां, तुम्ही गेलात ना, तू पण यायचा खाली.
मी घरीच जेवलो आरामात.
हां मस्त होतं, पनीर होता खाली.
इकडे पण पनीर होता.
हाय तित्या, काय खाता,
आता गेलो.
मी
कोणती भाजी बनवताय?
नाही, ते पेपर नाही, पेपर पेपरवर आम्ही ना गम लावून चिटकवतोय, काहीतरी बनवतोय.
वाटाण्याचं.
मी तुम्हाला नंतर दाखवेन.
गम आहे का तुमच्या?
हा.
नाही दाखवलं असतं बघ. चला बघूया, दाखवते बोलते ना, दाखवेल. ठीक आहे, चला आतमध्ये बघू काय झालं. जाऊ मी?
अय, अय, बघून आलास तर परत यायचं इकडं.
हां ओके, चला बघूया काय करताय आतमध्ये. मित्रांनो तर ही व्हिडिओ मी इथंच थांबवतो आहे, तर कारण की बनवायला गेलो तर खूप व्हिडिओ मोठी बनेल, त्यामुळे ही एक व्हिडिओ मी इथंच थांबवतो. तर दुसरी व्हिडिओ थोड्या टायमातच चालू आहे, कंप्लीट कंटिन्यू करायला गेलो तर खूप मोठी व्हिडिओ आहे, म्हणजे तीस मिनटाच्या आसपास पण जाऊ शकते, त्यामुळे नको बोललो, जास्त नको मोठी व्हिडिओ, त्यामुळे छोटा थांबवत आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. ह्याच्यात तुम्हाला काय काय बघायला भेटलं, म्हणजे पहिली गोष्ट खेड ते पा पन्हाळे काजी एक ट्रॅव्हल, सेकंड भजन आणि वापस पोथी वाचन, मग जेवायला गेलो तिकडचं. तर असं छोटं मोठं आहे दाखवलं आहे, एवढं म्हणजे जेवढं जमलं तेवढं दाखवलं आहे ना, असं नाही. तर आता मी इथंच थांबतो, ही व्हिडिओ इथंच थांबवतो आहे आणि दुसरी व्हिडिओ थोड्या टायमात चालू आहे, कंटिन्यू केला असतं पण मोठी वेळ व्हिडिओ मग त्यामुळे कंटिन्यू काय करत कारण तर ठीक आहे. तर ही व्हिडिओ नक्की कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि channel ला नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, चला.